हे बघा, हे टमाटर, हे हिरवी मिरच्या चार आहे, ते थोडासा लसूण आहे, दोन कांदे आहेत, हे मीठ आहे, हे साखर आहे, ही कोथिंबीर, ही डाळ आहे, हे शेंगदाणे, हा रवा आहे. उपमा बनवायचा आपल्याला, आम्ही उपीट म्हणतो त्याला. थोडासा रवा भाजून घेते बिगर तेलाचा, तसाच भाजून घ्यायचा. एक पाच मिनटं जरा भाजून घ्यायचा आहे, कलर बदलू द्यायचा नाही त्याचा. झाला आहे आपला रवा भाजून, आता याला काढून घेऊया. याच्यात दोन चमचे तेल टाकलेलं आहे. ह्याच्यात थोडीशी जिरे मोहरी टाकूया, थोडासा लसूण, थोडासा कढीपत्ता आणि हे कांदा टाकून देऊया. आता याला लालसर होईपर्यंत भाजायचं आपल्याला, तळून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर झालंय, आता हे टमाटर टाकून देऊया आपण त्याच्यात. हे हिरवी मिरची टाकू, हे डाळे शेंगदाणे टाकून देऊया ह्याच्यात आपण. ह्याला एक चांगलं परतून घेऊया एक दोन तीन मिनटं. स्वाद येण्यासाठी थोडंसं आपण तूप टाकूया एक चमचाभर, जास्त टाकायचं नाही आपल्याला. आता हे चांगलं परतलेलं आहे. आता ह्याच्यात कोथिंबीर टाकू आपण. आता पाणी ठेवू टाकू, एक तांब्या पाणी टाकलंय. या पाण्याला उकळी आली ना मगच रवा आपल्याला टाकायचा आहे. हे मीठ आणि साखर टाकू आता. साखर थोडीशी घेते मी बरं का. ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ही रवा टाकून घेऊ आपण ह्याच्यात. मस्तपैकी याला आता शिजू देऊ द्या, मोकळं होऊस तर. छानपैकी हलवून झालेलं आहे. आता ह्याला एक पाच मिनटं बारीक गॅसवर ठेवून देऊया. झालेले आहेत, बघू आता आपला उपमा कसा झालाय. हो का, एकदम सुक्का सुक्का झालेला आहे बघा. तुम्हाला नक्की आवडेल, एक बार ट्राय करा. नवीन चॅनल आहे, आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब प्लीज. सर्व केलेला आहे. हा बघा मस्त असा गरम झालेला आहे उपमा तयार.